नमस्कार, Ashwini fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत तेहतीस साईज कटोरी ब्लाऊजला हुकलूक पट्टी कशी लावायची अगदी सोप्या पद्धतीने. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हा सुळसुळा कापड आहे, तरी पण त्याचा आपण अगदी व्यवस्थितपणे समोरचे भाग रेडी केलेले आहेत. तर आता आपण हुकलूक पट्टी लावून घेणार आहोत. त्यासाठी आपण हा आपला पाठीमागचा जो भाग आहे त्याच्या गळ्याला आकार देऊया आणि त्यामधला कापड काढून घेऊया, तो आपण हुकलूक पट्टीसाठी वापरूया. हा आपण गळ्याचा आकार कटिंगमध्ये पाहिला होता कशा पद्धतीने कट करायचा ते. आता आपण आपल्या गळ्याला आकार देऊन कटिंग करूया. हा आहे आपला मापाचा ब्लाऊज. ते असा आपला पाठीमागच्या भागावर ठेवायचा आणि मार्किंग करून घ्यायची जेवढी आपली पाठीची पट्टी आहे तेवढी, आणि त्याच्यावरती फक्त अर्धा इंच शिलाई मार्जिन द्यायचं. आणि अशा पद्धतीने आपला अगदी सोप्या पद्धतीने गळ्याचं माप निघते. पाहू शकता पावणे दहा इंच आपला हा गळा आलेला आहे. आपली पाठीची पट्टी ठेवून फक्त अर्धा इंच शिलाई मार्जिन दिलेला आहे आणि अशाच पद्धतीने आपला गळा तयार झालेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही गळ्याचं माप घेऊ शकता. आपण इथं दोन इंचावर मार्किंग केलेली आहे, कारण आपण ह्या ब्लाऊजला डोरी पायपिंग करणार आहोत, त्यामुळे आपण दोन इंच गळा कट करायचा आणि आपला तो सव्वा दोन इंच होतो. या ठिकाणी आपण चौकोनी गळा कट करणार आहोत आणि ह्याच्यासोबत जे आपण दुसरा अस्तर कट केला होता त्याचा आपण गोल गळा केलेला आहे. त्यामुळे एका वेळी अग जास्त जर अस्तर कटिंग केले तर गळे तुम्ही शिवताना कटिंग करत जा. अशा पद्धतीने आपण हा गळ्यातला कापड काढून घेतलेला आहे. तो आता आपण दोन भागामध्ये कट करून घेऊ. आपण ह्या दोन पट्ट्या तयार करून घेतलेल्या आहेत, त्या आता आपण आपल्या ब्लाऊजवर लावूया. आज आपण थोडं वेगळ्या पद्धतीने पाय आपल्या समोरच्या भागाला हुकलूक पट्टी लावणार आहोत. अशा पद्धतीने अर्धा इंच फोल्ड केली आणि क्रॉसपट्टीवर ठेवली. आता याला अर्धा इंचावर शिलाई करून घ्यायची. शिलाई पक्की करायची म्हणजे पट्टी उसवणार नाही. अर्धा इंचावर पूर्ण गळ्यापर्यंत पट्टी शिलाई करून घ्यायची <coughs> आणि त्यानंतर दाब शिलाई करायची.
दाब शिलाई झाल्याच्यानंतर एक्स्ट्रा जर कापड असेल तर थोडासा कट करून घ्यायचा आणि अशा पद्धतीने ब्लाऊज उलटा करायचा आणि एकदा फोल्ड करायची अशी अर्धा इंच आणि नंतर बाकीची पूर्ण पट्टी फोल्ड करायची आणि मध्यभागी शिलाई करून घ्यायची. अशा पद्धतीने ही थोडी वेगळी पद्धत आहे हुकलूक पट्टी लावण्याची. अशा पद्धतीने आपली हुकपट्टी तयार झाली. आता आपली हुकपट्टी तयार झालेली आहे. आता आपण लुकपट्टी लावून घेऊया. एक्स्ट्राचा कापड कट करून टाकायला टाकायचा आणि गळ्याला व्यवस्थित आकार करायचा. अशा पद्धतीने हुकपट्टी तयार झालेली आहे. आता लगेचच आपण लुकपट्टी पण लावून घेऊया. ब्लाऊजची उंची मोजायची, पाहू शकता पावणे चौदा इंच आलेली आहे. सुळसुळा कापड असल्यामुळे थोडीशी उंची इथं कमी दाखवते, तर आपण व्यवस्थित ब्लाऊज शिवायचा. आता आपण लुकपट्टी लावून घेऊया. लुकपट्टी लावण्यासाठी पण सेम पद्धतीने समोरचा भाग उलटा ठेवायचा आणि त्यावर अर्धा इंच दुमडून ही पट्टी ठेवायची आणि अर्ध्या इंचावर शिलाई करून घ्यायची. पट्टी खेचायची नाही अजिबात. धागे वगैरे कट करून दाब शिलाई करून घ्यायची आणि अशी अर्धा इंच आणि नंतर पूर्ण पट्टी फोल्ड करून समोरच्या भागावर ठेवायची आणि ह्याच्या मध्यभागी शिलाई करून घ्यायची. एक्स्ट्राचा कापड कट करून टाकायचा. या ठिकाणी आपल्या सुईमधून धागा निघालेला आहे. तुमच्यासोबत पण असंच होतं का? माझ्यासोबत असं बऱ्याच वेळेला होतं. सुईमधून धागा तरी निघतो, नाहीतर बॉबिनचा धागा तरी संपतो मध्येच. अशा काही मजेशीर गोष्टी घडत असतात ज्या वेळेला आपण काम करतो त्यावेळेला. तर मग आजचा हा हुकलुक पट्टीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि Ashwini fashion ला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेचच करून घ्या. अशाच पद्धतीने तेहतीस साईज कटोरी ब्लाऊजची हुकलुक पट्टी या ठिकाणी लावून तयार झालेली आहे. तर उद्याच्या पार्टमध्ये बघूया पाठीमागचा पार्ट कसा तयार करायचा आणि आपल्या ब्लाऊजला पायपिंग कशी करायची ते. आता उद्याच्या भागामध्ये बघूया पाठीमागचा भाग कसा तयार करायचा. तर उद्या भागा उद्याच्या भागामध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.